सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ मुंबई, पुणे, नाशिक, लासलगाव, पिंपळगाव बसवंतसह महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दहा हजार आठशे चौतीस क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती अकरा हजार दोनशे चार क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सात हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार चारशे सत्तावन्न क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे पंधरा क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार आठशे सहासष्ट क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल.
यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चौदा हजार नऊशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे एक रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार दोनशे पन्नास क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार दोनशे पन्नास क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पंचवीस हजार दोनशे अडुसष्ट क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार आठशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार पाचशे नव्वद क्विंटल. दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे बारा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पंधरा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल.